नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या मित्रांनो करामाई केसरी मैदान उद्या संपन्न होणार आहे. ओपनचं मैदान, जंगी मैदान आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला सर्व टॉपचे नंदी दिसणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासूरच्या मित्रांनो मोहित शेठ धुमाळ यांच्या नावाने दोन चिठ्ठे निघालेले आहेत. तर नक्कीच कोणत्या गटात ते पण आपण सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, कारण की टॉप टॉपचे नंदी उद्या आपल्याला दिसणार आहेत पायथ्याने. तर टाईम नाही घेत आपण चला सांगायला सुरू करूया नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे. तर गट क्रमांक मित्रांनो सहामध्ये तास क्रमांक आठवरती आपल्याला पैठण दिसेल. तो म्हणजेच मित्रांनो श्रीनाथ केसरी मैदानामधला थारचा मानकरी तुम्हाला म्हणजे रुद्रा आपल्याला पैठण दिसणार आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक आठवरती आपल्याला पैठण दिसणार आहे. तसेच गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सातवरती आपल्याला पैठण दिसेल. तो म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी भारत किंवा रायना, भारत किंवा रायना ह्या दोन्ही नंदीपैकी मित्रांनो उद्या एक नंदी आपल्याला पैठण दिसणार आहे. मित्रांनो किरण आप्पा यांचा आपल्याला पैठण दिसणार आहे, भारत किंवा रायना. मित्रांनो उत्तम शेठ उत्तम शेठ गवळी यांचा भारत किंवा रायना आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सातवरती पैठण दिसेल. तसेच गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती मित्रांनो चिठ्ठी निघाली ती म्हणजे पृथ्वा खोटो यांच्या नावाने, ती म्हणजे बैज्या आपल्याला पैठण दिसेल. ब बैज्या किंवा प्रभू या दोन्ही नंदीपैकी मित्रांनो एक नंदी आपल्याला उद्या पैठण दिसणार आहे, पण बैज्या उद्या पैठण दिसेल. गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती आपल्याला उद्या पैठण दिसणार आहे. तसेच मित्रांनो गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला पैठण दिसेल. तो म्हणजेच बावधनकरांचा लक्षा. तुम्हाला माहिती आहेच बावधनकरांचा लक्षा आत्ताच त्या टॉपमध्येच पळतो आणि जाईन त्या मैदानामध्ये गुलालमध्ये राहत असतो, तोच बावधनकरांचा लक्षा आपल्याला पैठणी दिसणार आहे उद्या. गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला पैठणी दिसणार आहे, बावधनकरांचा लक्षा पैठणी दिसणार आहे. तसेच गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक पाचवरती आपल्याला पैठणी दिसेल. ते म्हणजे पिंटू शेट यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. तुम्हाला माहिती आहेच कॉकटेलचा संघर्ष चालू जिंकण्यासाठी, आणि उद्या कॉकटेल येतोय मित्रांनो ओपनच्या मैदानामध्ये. मित्रांनो करामाई केसरी मैदानामध्ये उद्या कॉकटेल आपल्याला दिसणार आहे पैठणी. गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक पाचवरती उद्या आपल्याला कॉकटेल पैठणी दिसेल. तसेच मित्रांनो शाकीरबाई यांच्या नावाने पण चिठ्ठी निघाली, तळेगाव यांच्या नावाने पण मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे एक. नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक सातवरती मित्रांनो शाकीरबाई यांच्या नावाने पण चिठ्ठी निघालेली आहेत. त्याच्यामुळे उद्या आपल्याला सम्राट किंवा राजा ह्या दोन्ही नंदीपैकी आपल्याला एक नंदी उद्या पैठणी दिसेल किंवा दुसरा नंदी मित्रांनो पळू शकतो त्यांच्या मित्रांनो दावणीचा. तर गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक सातवरती आपल्याला पैठणी दिसेल शाकीरबाई यांचा सम्राट किंवा राजा ह्या दोन नंदीपैकी एक नंदी आपल्याला पैठणी दिसणार आहे गट क्रमांक त्रेपन्नमध्ये. तसेच आता आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार मी व्हिडिओ टाकलेले मित्रांनो. उद्या बकासुर येतोय आपला मैदानामध्ये, बकासुर, वादळ आणि मित्रांनो महाराज या तीन नंदी पण उद्या मित्रांनो शक्यता यायची. आणि असं वाटतं की वादळ आणि मित्रांनो बकासुर ही टॉपची नंदी उद्या आपल्याला पळताना दिसतील, कारण दोन चिठ्ठी निघाल्यात म्हणल्यावर आपल्या बकासूरच्या दावणीतले दोन नंदी उद्या दिसतील. तर नक्कीच बकासुर मित्र म्हणजे महाराज बकासुर बकासुर तो दिसणारच आहे मित्रांनो. महाराज किंवा मित्रांनो दिसेल आपला तो म्हणजेच वादळ, ह्या दोन नंदीपैकी एक नंदी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. बकासुर पण येतोय उद्या. तर नक्की कोणता गट तर ते सांगू मित्रांनो. बकासूर नाव दोन चिठ्ठ्या चिठ्ठ्या निघाल्यात. तर गट क्रमांक पहिली चिठ्ठी गट क्रमांक मित्रांनो बारामध्ये तास क्रमांक पाचवरती पहिली चिठ्ठी निघालेली आहे. मोहिल शेठ धुमा यांच्या नावाने पहिली चिठ्ठी निघाली. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक मित्रांनो पाचवरती पहिली चिठ्ठी निघालेली आहे. तर दुसरी चिठ्ठी निघालेली आहे ती म्हणजेच गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनवरती मित्रांनो दुसरी चिठ्ठी निघालेली आहे. तर ह्या गटात आपल्याला पैठण दिसू शकतो उद्या बकासुर किंवा महाराज किंवा वादळ या तीन नंदीपैकी आपल्याला एक नंदी कुठला पण पळू शकतो उद्या. तर पुन्हा सांगतो, गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचवरती आपल्याला उद्या पैठण दिसेल बकासुर किंवा महाराज किंवा वादळ. आणि दुसरी चिठ्ठी निघाली ती म्हणजेच गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचवरती आपल्याला पैठण दिसणार आहे उद्या. तर मित्रांनो करमाई केसरी मैदानामध्ये तुम्हाला सांगितलं की कोणत्या नंदी कोणत्या गटात पळणार आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. कारण उद्या मित्रांनो थारचा मानकर रुद्रा पण येतोय, रायना भारत या दोन नंदीपैकी एक नंदी आपल्याला दिसणार आहे. परत मित्रांनो प्रीतुता खोटो यांचा बैज्या पण उद्या दिसणार आहे, बावधनकरांचा लक्षा पण उद्या दिसणार आहे, कॉकटेल पण दिसणार आहे उद्या. मित्रांनो शाकीरबाई यांचा राजा सम्राट या दोन नंदीपैकी एक नंदी पण दिसू शकतो किंवा दोन्ही पण नंदी उद्या दिसू शकतात. घरचा साज एखाद्या दिवस पाहायची शक्यता आहे, नक्कीच बघूया उद्या. तर बकासुर येतोय मित्रांनो, वादळ येतोय उद्या, तर महाराज पण शक्यता उद्या यायची. तर बघू नक्कीच उद्या मित्रांनो मजा येणार आहे. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.